नमस्कार, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ. मंडळी, आपल्याला माहीतच आहे नाही का की माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे. आपण म्हणतो इंग्रजीमध्ये we are social beings. म्हणजे काय, आपल्याला समाजात राहायला आवडतं, आपल्याला इतरांशी बोलायला, त्यांच्याबरोबर संवाद साधायला आवडतं. आणि याच्यातच कुठेतरी काहीतरी बिघडलं की जीवनाचा कसा विसंवाद होतो नाही का. तर थोडक्यात आपण आता बघूया की याला आपण काय म्हणू, हे लहान मुलांमध्ये पॉसिबल आहे का, हे शक्य आहे का? तर हो, लहान मुलांमध्ये स्वमग्नता म्हणजेच ऑटीझम बऱ्याच प्रमाणात आम्हाला आता दिसायला लागले. म्हणजे ते आधी नव्हतं का? नाही, ते आधी पण होतं, पण कदाचित आपले एकत्र कुटुंब होतं, नंतर त्याचा थोडासा आपल्याला त्याच्या माहितीबद्दल अभाव होता आणि कदाचित आता मोबाईलच्या जगामध्ये, युगामध्ये आपण त्याच्याबद्दल थोडं बोलूयाच नंतर, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम आपल्याला आता जास्त प्रकर्षाने जाणवायला लागला आहे. तर ऑटीझम म्हणजे स्वमग्नता म्हणजे नक्की काय, की हे मूल आपल्यातच रममाण असतं, म्हणजे ज्याला आपण खुफी म्हणू ना, खुदपे फिदा, ते आपापल्या जगात असतं, आपापल्या, त्याला बाकीच्यांशी काही देणं घेणं नसतं, आपल्या आपल्या जगात खेळत असतं. पण होतं काय की आपण जगामध्ये एकमेकांशी संवाद साधल्याशिवाय जगू शकत नाही आणि मग नंतर चढाओढ होते की हे बोलत नाही, इतरांशी संवाद साधत नाही, इतर मुलांशी खेळत नाही, आईवडिलांना नजर देत नाही, मावशी काकूंकडे जात नाही आणि कुठेही जर माणसं चार दिसली की जोरजोरात रडायला लागतं. मग आपण आता या ऑटिझममध्ये हे मूल आपलं आहे का नाही हे ओळखायचं कसं, की आम्ही त्याला म्हणतो अर्ली सायन्स. म्हणजे आपण लवकर बघू शकतो का की आपल्या मुलाला स्वमग्नता आहे का, तर नक्कीच बघू शकतो. आपण म्हणतो ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं बाळाचं मन त्याच्या डोळ्यात दिसतं बरं का. म्हणजे काय की आपण जेव्हा साधारण मूल 3, 3.5, 4 महिन्याचं होतं, ते मूल आईकडे बघून हसायला लागतं 2 महिन्यानंतर, नजर द्यायला लागतं. इतर लोकांना आजी खेळत असते, आजी खेळवत असते, आजीला नजर देत असतं, ती जी बालगीतं गात असते त्याच्याकडे एकटक बघून बघत असतं. ही नजर देताना जर बाळ दिसलं नाही आणि आपापल्या विश्वात एकटक दुसरीकडे बघत राहिलं तर हे अर्ली इंडिकेटर असू शकतं बरं का. अर्थातच याच्यात अजून एक पैलू म्हणजे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अशा मुलांना फक्त ऑटिझमकडे न बघता जर गायलेल्या गीताकडे बाळ बघत नसेल किंवा कुकरची शिट्टी जर वाजली आणि ते बाळ दचकलं नाही तर आपल्याला नक्की बघून घ्यायला लागेल बरं का की आपल्या बाळाला ऐकू येतं आहे ना. तर तो विषय हा थोडासा वेगळा आहे, आपण त्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवूच. पण आता आपण बघूया की साधारण पहिल्या वर्षात काय काय बघायचं. तर पहिल्या वर्षात आपल्या बाळाने आपल्याला नजर दिली पाहिजे.
जर एखादं खेळणं छान त्याच्या समोर असं 5व्या 6व्या महिन्यात लाल रंगाचा बॉल किंवा खुळखुळा ठेवला तर बाळाने पटकन असा हात पुढे घेऊन त्या खेळण्याकडे गेला पाहिजे आणि तो खेळणा मिळाल्यावर आनंद व्यक्त करताना आईकडे एकटक किंवा आजीकडे किंवा आजोबांकडे एकटक बघितलं गेलं पाहिजे. त्याच्याबरोबरीनं काय बरं, साधारण थोड्या छोटी छोटी पावलं टाकताना ते कुठेतरी फर्निचरच्या मागे जाऊन लपतं किंवा एखाद्या टेबलच्या मागे जाऊन लपतं आणि आपण म्हणतो ना बुवा कुक करतं की लपल्यासारखं करतं, हरवल्यासारखं करतं आणि आईला सांगतं शोधून काढ. ह्या बालक्रीडा ज्या आहेत ना, जिला आपण म्हणतो, आम्ही याला इंग्रजी म्हणतो पीकबूचं खेळणं, म्हणजे बुवा कुक आपण म्हणतो ना मराठीमध्ये, तसं जर ते बाळ करत नसेल तर थोडंसं आपल्याला सावधतेने बघायला पाहिजे. आता तिसरी गोष्ट म्हणजे काय की जेव्हा आपल्या बाळाला आपण गोष्टी समजवायला सांगतो, त्या गोष्टी दाखवायला सुरुवात करतो की चांदोमामा कुठे आहे, गणपती चालू आहेत, गणपती बाप्पा कुठे आहे, तुझं खेळणं कुठे आहे, तर ते बाळ काय करतं की ते खेळणं पॉइंटिंगने म्हणजे हातवारे दाखवून ते खेळणं दाखवायला सुरुवात करतं. म्हणजे काय की माझं ते खेळणं आहे किंवा साईबाप्पांची मूर्ती तिथे आहे किंवा एखादा चांदोमामा कुठे आहे, ह्याला आम्ही फिंगर पॉइंटिंग म्हणतो. हे जर आपलं बाळ साधारण 1.5 वर्षापर्यंत करत नसेल तर त्याच्याकडे प्लीज सजग राहून थोडंसं आपल्या डॉक्टरांशी चर्चा करा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखादी खेळणं मिळालं आणि तुम्ही त्याच्यापासून लांब नेलं की बाळ त्याच्यावर भयंकर आक्रोश व्यक्त करतं की माझं खेळणं किंवा माझं चॉकलेट घेतलं कसं काय लांब, आणि जेव्हा तुम्ही त्याला परत दिलं तर फक्त चॉकलेटमध्येच न बघत बसता त्यांनी तुमच्या चेहऱ्याकडे बघून तो आनंद व्यक्त केला किंवा तुमचे हावभाव रोखून बघायला लागला किंवा ते आनंद त्यांनी तो प्रदर्शनात आणला की मला बघ चॉकलेट तू दिलंस आणि मला आनंद झालाय. ही जी भावनांची देवाणघेवाण आहे ही जर होत नसेल तर कुठेतरी काहीतरी बिनसतंय, हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. अर्थातच चौथी गोष्ट म्हणजे साधारण 1.5-2 वर्षाला बाबा दादा ह्या व्यतिरिक्त 1-2 शब्द तरी जे कळणारे असतील, समजणारे असतील असे आपल्या बाळाला यायला पाहिजेत. अर्थात हे करत असताना आपल्याला आधी कळलं पाहिजे की आपल्या बाळाला ऐकू येते ना. ऐकू येत असेल म्हणजे कसं की बेल वाजली, मोबाईलची रिंग वाजली की पटकन धावून घेऊन येणारं बाळ समजा आपण बोलवलं तरी आपल्याला प्रतिसादच देत नाही की खेळण्यातच मग्न आहे. मग ते कसं की एकदा असं झालं तर लगेच म्हणायचं नाही बरं का की आपल्या बाळाला ऑटीझम आहे का. कधी कधी काय असतं की बाळ आपल्या 1.5-2 वर्षाची मुलं आपल्या मेकॅनोमध्ये, आपल्या गाड्यांमध्ये, आपल्या ताटवाट्याच्या खेळण्यामध्ये इतकी मग्न असतात की कधी कधी त्यांचं लक्ष जात नाही की आई बोलवते, आजी बोलवते, नावानी बोलवते. पण जर सातत्याने असं झालं की आपण त्यांना नावाने हाक मारतोय पण ते लक्षच देत नाही, ते त्यांच्या खेळण्यातच रममाण झाले आहेत, अशा वेळेस मात्र ऑटिझमचा संकेत असू शकतो आणि त्वरित आपल्या डॉक्टरांकडे तुम्ही सल्ला घ्या. अजून काही गोष्टी म्हणजे काय की समजा तुम्ही बाळाशी बोलायचा प्रयत्न करताय, बाळाशी काही संवाद साधण्याचा प्रयत्न करताय, तर बाळ नजर देत नाही. आपलं बाळ आपल्याला नजर न देणं हा फार मोठा रेड फ्लॅग साईन आहे. घरात तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे कामवाल्या मावशी येतात, त्यांच्याबरोबर त्या झाडू पोछा करत असतात. युजली बाळं काय करतात की त्यांच्या मागे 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 फिरू लागतात, त्यांचा कुठे झाडू घे, पोछा घे, पाणी सांड, या बालक्रीडा त्यांच्या चालू असतात. पण एखादं मूल त्याला काहीच फरक पडत नाही की तिकडे मावशी आल्या काय, ते वॉचमन काका आले काय, गेटमधनं आपण गेलो काय, त्यांचं हसणं न बोलणं, त्या मावशींशी संवाद साधणं, रोजच्या येणाऱ्या लोकांकडे देखील त्यांनी जर लक्ष दिलं नाही तर हा फार मोठी रेड फ्लॅग साईन आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की आपल्याला माहिती आहे की साधारण 1.5-2 वर्षानंतर ना आपली बाळं आपलं छान नक्कल करायला लागतात. म्हणजे आपली आई आपली कशी वेणी घालते तसं ती लेक त्या बाहुलीची वेणी घालेल, तिला आंघोळ घालेल, तिला दूध पाजेल, किंवा एखादा मुलगा ब्रूम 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 करत गाडी वेडी वाकडी वेडी वाकडी चालवायला लागेल, बाबांची नक्कल करून गाडीवर बसून त्याचं स्टिअरिंग फिरवायला लागेल. या सगळ्या गोष्टी नैसर्गिक आहेत. कुठेतरी टायर घेऊन ते खेळायला लागेल, टायरला गोल गोल चाकाप्रमाणे फिरवायला लागेल. या जर गोष्टी जर आपलं मूल करत नसेल तर तो ऑटिझमचा संकेत असू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साधारण 1.5-2 वर्षाला बोलणं आणि साधारण 2 वर्षाच्या पुढे साधारण त्यांचा शब्दभांडार 20 ते 80 शब्दांचा कळणाऱ्या, कळून म्हणणाऱ्या शब्दांचा जर शब्दभांडार झालेला नसेल तर अशा वेळेस कृपया त्वरित आपल्या डॉक्टरांना गाठा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठे अनोळखी ठिकाणी जर गेलात आणि जोरजोरात हे मूल रडायला लागलं आणि त्याला अजिबात ती गर्दी नकोशी झाली, किंवा बागेमध्ये घेऊन गेलात आणि 4 इतर मुलांशी खेळण्यापेक्षा किंवा मातीमध्ये नखशिखांत भिजून येऊन इतर मुलांबरोबर अर्थातच येऊन घरी येण्यापेक्षा ते मूल कोपऱ्यात एकटे एकटंच खेळत राहिलं आणि एकटे एकटेच आपल्या हाताचे म्हणजे असे कधी कधी हात आपटणं करतात, कधी कधी फक्त हाताचे असे वेडेवाकडे चाळे होतात, कधी फक्त चवड्यांवर चालणं होतं. म्हणजे याला आम्ही म्हणतो रेपिटेटिव्ह मुवमेंट. जर ह्या अशा रेपिटेटिव्ह मुवमेंट्स असतील तरी देखील आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आणि ऑटिझमच्या बाळांचं एक असतं बरं का, त्यांना त्यांचा सिक्वेन्स मोडलेला अजिबात चालत नाही. म्हणजे एक गोष्ट ठराविक म्हणजे ठराविक सिक्वेन्सनीच झाली पाहिजे. म्हणजे सकाळी उठल्याबरोबर जर त्यांना तोंड धुवून त्याच्यानंतर दूध घेऊन त्यांनी जर खेळणं हवं असेल आणि एखाद्या दिवशी तुम्ही त्यांचं खेळणं न देता तुम्ही त्यांच्याशी बरोबर आधी आंघोळ घातली नंतर खेळणं दिलं तर तो सिक्वेन्स मोडलेला त्यांना अजिबात चालत नाही. त्या अजिबात त्यांनी लागलीच त्रागा व्यक्त करतात. आणि अशा वेळेस आपण ओळखायचं की कुठेतरी काहीतरी बिनसतंय. अशा वेळेस आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा.
तर ही अशी एक काही गोष्टी आहेत अशा की जेणेकरून आपल्याला ओळखता येतं की आपलं मूल स्वमग्न तर नाही ना किंवा ऑटिस्टिक तर नाही ना. आणि ही ऑटिझमची होणारी कारणं आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. तुम्हाला काही नवीन नवीन व्हिडिओज हवे असतील तर मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.